एक वेगळा विचार दिला जिथन विचाराचा अंकुर फुटलो त्या ठिकाणी जर आपण विकास केला नाही तर मला असं वाटत दे की त्या विचाराशी आपण प्रामाणिक राहिलो नाही त्याचा त्याचा अर्थ आहे आणि म्हणून राज्य सरकारच्या वतीनं आजच मी घोषणा करतो याला दर्जा तीर्थक्षेत्र म्हणून मान्यता देण्यात याकरता काही आराखडा आपण तयार करतोय पण आपण आजच शंभर कोटी रुपयाचा निधी त्याच्याकरता राखून देण्याचा निर्णय हा आपण निश्चितपणे घेऊ कारण तुम्ही स्वतः सांगितलं नामदेव महाराजांनी अरण ते अरण रत्नाची खाण जन्मला निधान सावता तो सावता सागर प्रेमाचा आगर घेतला अवतार माया घरी असं स्वतः नामदेव महाराजांनी सांगितलेलं आहे महाराष्ट्राचं भाग्य किती थोर आहे ही संत भूमी आहे संतांची भूमी आहे एकीकडे छत्रपती शिवरायांनी या ठिकाणी पराक्रमाने याला पराक्रमाची भूमी केलं पण त्याच वेळी संतांनी याला संत भूमी म्हणून देखील या महाराष्ट्राचा गौरव